आपण पाहत आहात Satyadarshan News.
चौत्रा पुणे नाका मंडळाच्या श्री गणेश मंदिरात भव्य महाआरती आणि प्रसाद वाटप संपन्न. शिवसेना सोलापूर लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांचा उपक्रम. चौत्रा पुणे नाका मंडळाच्या वतीने श्री गणेश मंदिरात प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची विधिवत पूजा शुभ मुहूर्तावर करत मंडळाचे मार्गदर्शक तथा शिवसेना लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांच्या नेतृत्वाखाली असंख्य माता भगिनी व शेकडो धर्म स्वाभिमानी युवक तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या उपस्थितीत मोठ्या जल्लोषात महाआरती संपन्न झाली. श्री गणेश मंदिर संपूर्ण फुलाने सजावट करत दिव्याने प्रकाशित करीत प्रभू श्री रामचंद्राची भव्य मूर्तीची श्री गणेश व प्रभू श्री रामचंद्राच्या गीताने करून पुष्प अक्षता अर्पण, फटाक्याच्या आतिषबाजीत प्रभू श्री राम नामाचा जयघोष करत मोठ्या जल्लोषात आनंदात साजरा करण्यात आला. 2500 भक्तांना गोड प्रसादाचे वाटप करण्यात आले. सदर परिसर झेंड्यांनी भगवामय करीत प्रभू श्रीरामांची व बजरंग बलीची सुमधुर गीते डीजेवर लावल्याने सोलापूर शहराच्या मुख्य प्रवेशद्वार संपूर्ण राममय झाल्याचं पाहण्यास मिळालं. रामभक्त हे श्रीराम नावाची भगवी टोपी परिधान करीत गळ्यात प्रभू श्रीरामांची प्रतिमा असलेले उपरणे घालून मोठ्या उत्साहाने सहभागी झालेल्या युवकांची आनंद गगनाला भिनला होता. माता भगिनींनी आपल्या घरून आरतीचे ताट घेऊन सहभागी झाल्या होत्या. माता भगिनी प्रभू श्री रामचंद्राचा जयघोष करत सदर परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी मंदिरासमोर अतिशय सुरेख रांगोळी काढण्यात आली होती. शिवसेना लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, आशुतोष बर्डे, सुनील भांगे, सुरेश शेवतेकर, सुरेश जगताप, महेश क्षीरसागर, योगेश क्षीरसागर, सचिन सुरवसे, विष्णुदास जवंजाळ, बबलू चौघुले, दत्तात्रय देशमुख, संदेश क्षीरसागर, राजकुमार माने, संभाजी कोडगे, अजय अमनूर, रोहित सुरवसे, सद्दाम सय्यद, वशीम शेख, उस्मान जहागीरदार, राकेश शिंदे, आकाश चव्हाण, पंकज रणदिवे, अविनाश रणदिवे, ओंकार सुतार, प्रशांत पवार, चेतन सुरवसे, गणेश खानापुरे, मारुती खानापुरे, योगेश खटके, रोहन पाटील, शिवाजी शेवतेकर, राकेश शेवतेकर, हर्षल चव्हाण, गणेश नागने, ऋषी काळे, प्रशांत सलगर, नितीन रुपनर, अजय बाबर, पिंटू टणके, सलीमा सय्यद, शम्मू शेख, फरजाना सय्यद, परवीन सय्यद, रेणुका चव्हाण, पूजा थिटे, रेणुका दुधाळ, रेणुका काळे, अनिता मुढे, सुरेखा चव्हाण, गायत्री चव्हाण, प्रज्ञा दुधाळ, सुरेखा चव्हाण, सोनाली खुरुद, ज्योती माने, काजल दत्तागिरी, राधिका गुजर, श्वेता रुपनार, लतिका कांबळे, प्रियंका गायकवाड, मीरा पवार, प्रियंका दुधाळ, मैनाबाई नागने, गंगा घोणे, काजल शेख, निर्मला वाघमारे, मंजुळा कारंडे, लक्ष्मी भोसले, सुजाता शेवतेकर, विद्या शेवतेकर, अनिता शेवतेकर, सुषमा शेवतेकर, सुनंदा शेवतेकर, सुलोचना शेवतेकर, वीणा गायकवाड, सारिका मोरे, जनाबाई महागिरे, सुनीता डोके, शरणव्वा यलगुरे, सिंधुबाई पडवळकर, लता काशीद, नरसव्वा टणके, लक्ष्मी टणके, चंदाबाई टणके, महानंदा गायकवाड, चंदाबाई बेनुरे, सरस्वती टणके, कांता टणके, मनीषा क्षीरसागर, वैष्णवी क्षीरसागर, आरोही क्षीरसागर, पूजा सुरवसे, माधुरी सुरवसे, ज्योती सुरवसे, पल्लवी रणदिवे, आरती सुरवसे, रजनी जवंजाळ, संगीता जवंजाळ, शैला जवंजाळ, सुनीता देवकते, वनिता देवकते, लक्ष्मी देवकते, तेजल पवार, रेश्मा पवार आदींसह मोठ्या संख्येने सदर परिसरातील रामभक्तांची उपस्थिती होती.
आज चौथरा नाका तरुण मंडळाच्या वतीने हजारो माता भगिनी, तरुण वर्ग, वयोवृद्ध नागरिकांच्या साक्षीने बरोबर 12 वाजून 5 मिनिटांनी प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापनाचा सोहळा इथं करण्यात आला. 2500 लोकांना प्रसादाचं वाटप करण्यात येत आहे. प्रचंड उत्साह दिसून येत आहे. पूर्ण भारतात 500 वर्षानंतर बाबरांनी जेव्हा राम मंदिर उद्ध्वस्त करून बाबरी मशीद म्हणून एक ढाचा उभा केला होता, आज 500 वर्षानंतर या भारताचं स्वप्न साकार झालेलं आहे. आणि चौत्रा पुणे नाका तरुण मंडळाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी काल सकाळपासून मोठ्या उत्साहाने सगळे भगवे झेंडे, भगवे वातावरण या ठिकाणी केले आणि आज इथल्या सगळ्या माता भगिनीने 12 वाजून 5 मिनिटांनी रामाची प्रतिष्ठापना केलेली आहे. ह्याच्या पुढं भारतात रामराज्य यावं एवढीच या प्रसंगी प्रार्थना.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.